महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसमोर हवामान बदलाचं मोठं आव्हान आहे, बरोबर? पण सरकार याच आव्हानाला संधीत बदलण्यासाठी एक योजना घेऊन आलंय. ही संधी आहे शेळी पालनाची आणि ही योजना अनेकांचं आयुष्य बदलण्याची ताकद ठेवते. आज आपण याच योजनेबद्दल सविस्तर जाणून घेऊया. चला तर मग.
नमस्कार. Welcome to Bharti Agricultural Resource Management Channel.
आपण पाहतोच, विशेषतः मराठवाडा आणि विदर्भ इथल्या शेतकऱ्यांसाठी परिस्थिती किती बिकट होत चाललीय. कधी दुष्काळ, कधी पाण्याची कमतरता, जमिनीचा कसही कमी होतोय. मग शेतीतून मिळणारं उत्पन्न कमी होणारच. पण अशा परिस्थितीत जेव्हा सगळे मार्ग बंद वाटतात, तेव्हा एक आशेचा किरण दिसतोय आणि तो म्हणजे एका सरकारी योजनेच्या रूपात. तर ही सरकारची जीवनरेखा आहे तरी काय? या योजनेचं नाव आहे Nanaji Deshmukh कृषी संजीवनी प्रकल्प. आता हे नाव थोडं मोठं वाटेल, पण यामागचा उद्देश खूप सोपा आणि महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र शासनानं जागतिक बँकेच्या मदतीनं हा प्रकल्प सुरू केलाय. कशासाठी? तर शेतकऱ्यांना या बदलत्या हवामानाशी लढायला बळ देण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना आर्थिकदृष्ट्या स्थिर करण्यासाठी. बरं, मग या योजनेचा केंद्रबिंदू काय आहे? तो आहे एक शेळी गट. म्हणजे काय, तर अगदी सोपं आहे. यात येतात चार पैदासक्षम मादी शेळ्या आणि एक पैदासक्षम नर बोकड. बस. वाटतंय ना अगदी छोटंसं युनिट, पण याच एका युनिटवर ही संपूर्ण योजना आधारलेली आहे. आता या योजनेची उद्दिष्टे काय आहेत ते पाहूया. हे फक्त अनुदान देण्यापुरतं मर्यादित नाहीये, यामागे एक मोठा विचार आहे. पहिलं म्हणजे ज्यांच्याकडे जमीन नाही त्या भूमिहीन कुटुंबांना उत्पन्नाचा एक जोडधंदा मिळवून देणं. दुसरं, गावातल्या तरुणांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, स्वयंरोजगारासाठी मदत करणं. तिसरं, आपल्या स्थानिक हवामानात सहज टिकणाऱ्या, वाढणाऱ्या शेळ्यांच्या जातींना प्रोत्साहन देणं. आणि या सगळ्याचा परिणाम काय, तर ग्रामीण भागात शेळीपालन व्यवसायाला एक नवी उभारी देणं.
ओके, तर मग पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ही योजना नेमकी आहे कोणासाठी? म्हणजे याचा फायदा कोणाकोणाला मिळू शकतो? चला, आता आपण याची पात्रता काय आहे तेच तपासूया.
या योजनेचं एक वैशिष्ट्य म्हणजे यात समाजातील सर्वात जास्त गरज असलेल्या घटकांना प्राधान्य दिलं जातं. म्हणजे बघा, निवडलेल्या गावांमधली अशी कुटुंब ज्यांच्याकडे स्वतःची जमीन नाही, विधवा महिला किंवा घटस्फोटित आणि परित्यक्ता महिला, या सगळ्यांना या योजनेत प्राधान्य आहे. यावरूनच लक्षात येतं की योजनेचा सामाजिक दृष्टिकोन किती महत्त्वाचा आहे.
ठीक आहे, पात्र कोण आहे हे तर कळालं, पण काही महत्त्वाच्या अटीसुद्धा आहेत, त्या लक्षात घ्यायला हव्यात. सगळ्यात पहिली अट म्हणजे एका कुटुंबातून फक्त एकच व्यक्ती अर्ज करू शकते.
दुसरी गोष्ट, जर समजा ह्याच कामासाठी म्हणजे शेळीपालनासाठी दुसऱ्या कुठल्या सरकारी योजनेचा लाभ आधीच घेतला असेल तर मग ह्या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. आणि हो, कागदपत्र भूमिहीन असल्याचं किंवा विधवा परित्यक्ता असल्याचं सिद्ध करण्यासाठी तहसीलदारांकडून मिळणारे अधिकृत दाखले सादर करणं बंधनकारक आहे. आता येऊया त्या भागाकडे ज्याची कदाचित सगळेच आतुरतेने वाट पाहत असतील, तो म्हणजे पैसा. आर्थिक मदत कशी मिळणार, सरकार नक्की किती अनुदान देणार आहे? चला या सरकारी अनुदानाचं गणित समजून घेऊया. हे बघा, पंच्याहत्तर टक्के हा आकडा नीट लक्षात ठेवा. सरकार जेवढा मंजूर खर्च आहे त्याच्या तब्बल पंच्याहत्तर टक्के रक्कम अनुदान म्हणून देणार आहे. म्हणजे काय, तर लाभार्थ्याला स्वतःच्या खिशातून फक्त आणि फक्त पंचवीस टक्केच खर्च करायचा आहे. ही प्रचंड मोठी मदत आहे, नाही का? आता हे पंच्याहत्तर टक्के म्हणजे नक्की किती रुपये हे एका उदाहरणातून समजून घेऊ. समजा उस्मानाबादी किंवा संगमनेरी जातीच्या शेळ्या घ्यायच्या आहेत, तर बघा, चार शेळ्यांचा खर्च होतो साधारण बत्तीस हजार रुपये, एक बोकड दहा हजार रुपयांचा आणि तीन वर्षांचा विमा धरून खर्च जातो साधारण अठ्ठेचाळीस हजार तीनशे एकोणीस रुपयांपर्यंत. आता गंमत बघा, या एकूण खर्चापैकी सरकार तब्बल छत्तीस हजार दोनशे एकोणचाळीस रुपये अनुदान म्हणून देतं. म्हणजे लाभार्थ्याला स्वतः किती भरावे लागतात, तर साधारण बारा हजार रुपये. बघा किती मोठा फरक आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. सुरुवातीला शेळ्यांची जात निवडण्यापासून ते त्यांची खरेदी आणि वाहतुकीचा जो खर्च आहे तो लाभार्थ्याला आधी स्वतःच्या खिशातून करावा लागतो. पण अजिबात काळजी करू नका. एकदा काही खरेदी पूर्ण झाली आणि त्याची सगळी बिलं, कागदपत्र ऑनलाईन अपलोड केली की मग ती पंच्याहत्तर टक्के अनुदानाची रक्कम थेट बँक खात्यात जमा होते. सरकारी योजना म्हटलं की अनेकांच्या मनात येतं, अरे बापरे, किती कागदपत्रांची कटकट असेल, किती फिरावं लागेल. पण थांबा, ही प्रक्रिया तशी नाहीये. अर्ज करण्यापासून ते अनुदान मिळेपर्यंतचा सगळा मार्ग खूप सोपा करून ठेवलाय. कसा? चला आपण एक एक टप्पा पाहूया. बघा, सगळ्यात आधी काय करायचं तर योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आणि आपली सगळी कागदपत्र अपलोड करायची. मग अधिकारी तुमच्या अर्जाची पडताळणी करतील आणि सगळं बरोबर असेल तर एक पूर्व मंजुरी मिळेल. ही मंजुरी मिळाली की मग खरेदी समितीच्या समोरच त्या चार शेळ्या आणि एक बोकड खरेदी करायचा. खरेदी झाली की त्याची बिलं, विम्याची पॉलिसी हे सगळं पुन्हा ऑनलाईन अपलोड करायचं आणि बस, काम झालं. फायनल व्हेरिफिकेशन झालं की अनुदानाची रक्कम थेट खात्यात जमा. आणि सगळ्यात छान गोष्ट काय माहितीये, या संपूर्ण प्रक्रियेत कोणीही एकटं नाहीये. म्हणजे गाव पातळीपासून ते थेट तालुका पातळीपर्यंत अधिकाऱ्यांची एक टीमच मदत करण्यासाठी तयार असते. कुठे काही अडलं, काही समजलं नाही तर मार्गदर्शन करण्यासाठी ही सगळी यंत्रणा आहे. त्यामुळे अजिबात चिंता करण्याची गरज नाही.
ठीक आहे, सरकार मदत करते, अनुदान देतंय, हे सगळं खरंय. पण ही एक मोठी संधी आहे आणि त्यासोबतच काही जबाबदाऱ्यासुद्धा येतात. कारण योजनेचा मूळ उद्देश सफल झाला पाहिजे, बरोबर? तर मग लाभार्थ्यांची वचनबद्धता काय असायला हवी, त्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत, ते आता पाहूया. या काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे हा जो शेळीपालनाचा व्यवसाय सुरू केलाय तो किमान पाच वर्ष तरी चालू ठेवायला हवा. दुसरं, घेतलेल्या जनावरांचा तीन वर्षांचा विमा काढणं बंधनकारक आहे. तिसरं, अधिकाऱ्यांच्या मदतीने त्या जनावरांना टॅग लावून त्यांची ऑनलाईन नोंदणी करायची आहे. जनावरांची योग्य काळजी घेणं, त्यांना वेळेच्या वेळी लसीकरण करणं हे तर आलंच. आणि हो, जेव्हा अधिकारी पडताळणीसाठी येतील तेव्हा त्यांना पूर्ण सहकार्य करणं अपेक्षित आहे. या सगळ्या गोष्टी योजनेच्या दीर्घकालीन यशासाठी खूप महत्त्वाच्या आहेत.
तर ही आहे Nanaji Deshmukh कृषी संजीवनी प्रकल्पातली शेळीपालन योजना. ही फक्त एक योजना नाहीये, हे एक साधन आहे. ग्रामीण भागातल्या गरजू कुटुंबांसाठी, भूमिहीन लोकांसाठी आर्थिक स्वावलंबनाचं एक दार उघडणारं साधन. सरकारनं तर आपलं पाऊल टाकलंय. आता प्रश्न हा उरतो की या संधीचं सोनं करून आर्थिक स्वावलंबनाकडे एक मोठं पाऊल टाकण्यासाठी किती जण तयार आहेत?